नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Science hunger. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी या 8 वाजताच्या लाईव्हमधून आपण इयत्ता 10वीचा मराठी विषय म्हणजेच कुमारभारती हा शिकत असतो. सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. सुषमा सिंग प्रणाम बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. वैभवी सातपुते welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. प्राजक्ता भोंग गुड मॉर्निंग, स्वागत आहे बेटा. आकाश करतोळे welcome, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण एक गीत सुरू केलं होतं. आदिती सुरुशे welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं. ज्या गीताचं नाव आहे सुरेश म्हणजे ऋषिकेश मानकर, welcome बेटा, स्वागत आहे ऋषिकेश. ज्योती पंडित, सिद्धी जोशी welcome. Shah Pratiksha Ijgude, नाव बदलून घे. सुजल करोशी welcome बेटा. संदेश पवार welcome. आकाश करतोडे, आनंद चव्हाण, रोहित उंबरकर, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण या ठिकाणाहून आपल्या लाईव्हमधून या मराठी म्हणजे कुमारभारती विषयाअंतर्गत आकाशी झेप घे रे हे सन्माननीय लेखक जगदीश खेबुडकरांच्या या गीताला आपण सुरुवात केली होती. त्यावर आपण प्रशांत वारखेडे ना, welcome बेटा, स्वागत आहे. ज्योती मिश्रा welcome, स्वागत आहे. मानसी welcome, स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Prashant good morning. Asmit Khude स्वागत आहे, good morning. Sakshi Mule good morning. Om Ankush Yadav म्हणजे ओम यादव असेल असं मला नेहमी वाटतं, गुड मॉर्निंग, स्वागत आहे ओम तुझं. आरती हिरोळे गुड मॉर्निंग, स्वागत आहे. ठीक आहे, चला आपली वेळ झालेली आहे, आपण सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, जगदीश खेबुडकरांच्या बद्दल आपण जीवनावर काल प्रकाश टाकला. असंख्य चित्रपटामध्ये त्यांनी त्या ठिकाणी गीतलेखन केलं आणि गीतलेखनामध्ये आपण बघितलं की अजरामर असे पिंजरा चित्रपट असेल, साधी माणसं असतील, या विविध चित्रपटासाठी त्यांनी उत्कृष्ट दर्जाचं गीतलेखन आपल्या लेखणीमधून दिलेलं आहे. जवळपास 3750 कवितांच्या वर कविता लेखन करून अजरामर प्रतिकृती त्यांच्या हातून निर्माण झाल्या. कोल्हापूर जिल्ह्यामधील हळदी या गावामध्ये जन्म घेतलेल्या या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा जन्म हा 1932 साली म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी भारताच्या कोल्हापूर जिल्ह्यामधील हळदी या गावी झालेला आहे. आणि हे असाधारण व्यक्तिमत्व, हा आधुनिक काळाचा ऋषी म्हणूया, 2011 साली आपल्या आनंदाच्या प्रवासाला 3 मे 2011 मध्ये निघून गेले. पण अजरामर असं व्यक्तिमत्व, वयाच्या 16व्या वर्षी कविता लिहिली त्यांनी पहिली आयुष्यातली. आणि जावेद अन्सारी welcome बेटा, मुंब्रा ठाणेमधून आपल्यासोबत जावेद अन्सारी आहे. जावेद अन्सारी welcome, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. निकिता मोरे आंतरिक खेडेकरमधून आपल्यासोबत आहे, नवीन विद्यार्थिनी आहे. निकिता स्वागत आहे तुझं. निकिता मोरे स्वागत आहे, गुड मॉर्निंग बाळा, स्वागत आहे. चैताली गुड मॉर्निंग, स्वागत आहे. प्रतीक्षा गुडदे स्वागत आहे. ज्यांचं मधात चाट चालल्या गेली सगळ्यांचा. कीर्ती उबाळे स्वागत आहे. शिवा स्वागत आहे बाळा तुझंही. रोज राहत चाल, तुला जे पुस्तकं कमी असतील तर मेसेज कर, मी तुला पुस्तकाचे PDF forward करेल. ठीक आहे, सगळ्यांना Dnyandev Mauli welcome, good morning, स्वागत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, सगळेजण आलेच, चला आता सुरू करूया. ठीक आहे. तर जगदीश खेबुडकरांबद्दल सांगत होतो मी की वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी आपल्या आपल्या आयुष्यातली पहिली कविता लिहिली. तुमच्यापैकी बऱ्याच मुलांनी कविता लिहिलेल्या आहेत, मला पाठवलेल्या आहेत. मला वाटतं वैभवी सातपुते आहे, भाग्यश्री केंद्रे आहे आणि भाग्यश्री केंद्रेचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे भाग्यश्री केंद्रेला आज वाढदिवसाच्या माझ्याकडून भरभरून शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. अशीच कविता लिहित चाल. अभिजित welcome बेटा, स्वागत आहे. सुषमा welcome, स्वागत आहे. माऊलीनं लिपी बदलली. ज्ञानदेव welcome बेटा, स्वागत आहे. ठीक आहे, चला ओके. रागिनी माटे welcome, स्वागत आहे. भाग्यश्री केंद्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. ठीक आहे, चला आज आपण पुन्हा चला समोर नेण्यापूर्वी एक यांची अजरामर गीत आहे, त्यातल्या दोन ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवतो आणि मुख्य गीताकडे आपण वळूया. विद्यार्थी मित्रांनो, ते भाग्यश्रीला विश करता करता गीताकडे लक्ष द्या. चला ठीक आहे. साधी माणसं हा अतिशय गाजलेला मराठीमधील चित्रपट, ज्यामध्ये भालजी पेंढारकरांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला तो पिक्चर होता. अजरामर प्रतिकृती आहे. कोणत्याही वयातील व्यक्तींना किंवा कुठल्याही गटातील त्या लोकांना तो आवडतो, आजही आवडतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, सानिका welcome बेटा, स्वागत आहे सानिका, गुड मॉर्निंग. आपल्याला माहीत आहे की साधी माणसं या चित्रपटामध्ये एक गीत आहे. लोहार कुटुंबातील ते पती आणि पत्नी हे त्या ठिकाणी जीवन जगत असताना कोणाला देव मानतात आणि कशाची फुलं असतात ते मी काल तुम्हाला दोन ओळी म्हणून दाखवल्या होत्या. आज एक कडवं म्हणून दाखवतो आणि आपल्या मूळ प्रतिकृतीकडे त्यांच्या जो आपल्या पाठ्यांशामध्ये आहे आकाशी झेप घे रे, त्याला आपण सुरुवात केलेली आहे. आज ते फिनिश आउट करू. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल आली, कृपा तुझी भातातल्या सुरा संग गाऊ दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लेऊले ना गरिबीच चणकाऊ लोखंडाच, जिण व्हावा भरूच, धणी माझा धणी मातुर माझा देवा वागावाणी असू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी, धाव बसल घावावरी, सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. विद्यार्थी मित्रांनो, या अजरामर प्रतिकृतीमधून आपण त्यांच्या कार्याचा सन्मान करूया, त्यांना शतशः नमन करूया आणि या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या आकाशी झेप घे रे या शुभम welcome बेटा, स्वागत आहे. शुभम मापारी स्वागत आहे, गुड मॉर्निंग. जे विद्यार्थी नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी आपल्या या माझ्या व्हॉट्सअप नंबरला एक मेसेज करून आपलं गाव, नाव आणि माध्यम सांगा, म्हणजे जेणेकरून मला करेक्ट या ठिकाणी तुमचं नाव उच्चारता येईल. पुन्हा एकदा भाग्यश्रीला वाढदिवसाच्या शुभेच्छा. भाग्यश्री केंद्रे ही कंधार तालुक्यामधून नांदेड जिल्ह्याच्या आपल्यासोबत रेग्युलर विद्यार्थिनी आपली अत्यंत हुशार आहे, कविता लिहिते स्वतः ती. ज्योती भाग्यश्री वैभवी यांनी कविता लिहिल्या आणि आकाश करतळून एक लेख सुद्धा सुंदर लिहिला होता. असे विद्यार्थी आपले लिहित आहेत, मला आनंद वाटतो. आणि मी म्हटलं होतं की तुम्ही जर असेच लिहित गेले तर भविष्यातले तुमच्यामधून चांगले लेखक, साहित्यिक, त्यामध्ये कवी असो, गीतकार असो, हे सगळे निर्माण होतील. आणि वेळोवेळी प्राची जाधवार welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. अपूर्वा मिटकरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे. माधुरी गावंडे welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. विद्यार्थी नवीन असतील त्यांनी फक्त मला नाव, गाव आणि हे सांगा, म्हणजे करेक्ट नाव घेता येईल. कधी कधी मुलांच्या आई वडिलांच्या नावाने सुद्धा चॅट येतं, ठीक आहे. चला स्नेहल अर्जुन welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे सगळ्यांचं. Poonam Sawase welcome, Mayuri Goli welcome, Abhijit Birajdar welcome, सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी ओम देवचे welcome बेटा, स्वागत आहे ओम. रोज राहत चला. आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सगळ्यांना सांगा चॅनलला सबस्क्राईब करायसाठी, जेणेकरून या मोफत क्लासचा सगळ्यांना फायदा होईल, ठीक आहे. चला शिकूया. आपलं तिसरं कडवं सुरू होतं आकाशी झेप घे रे या गीतामधील. आकाशी झेप घे रे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. मनमंदिरातील पाखराला आळवलेलं किंवा या ठिकाणी सूचनात्मक मार्गदर्शन केलेलं हे गीत जगदीश खेबुडकरांचं. या गीतामधून अपेक्षा त्यांना ही आहे की तुमच्या मनाला उभारी द्या, आत्मिक बळ द्या, स्वतःच्या सामर्थ्यावर म्हणजे विश्वास ठेवा आणि आकाशामध्ये उंच स्वातंत्र्याची भरारी घ्या. या तुमचा जो जीव आहे, जो शरीर आहे, हे या नाशिवंत अशा सुखामध्ये त्या ठिकाणी सुखावलेलं आहे किंवा ललचावलेलं म्हणू आपण त्याला, किंवा सुख लोलूप झालेलं आहे, यामधून बाहेर पडा, यशाची शिखरं पादांकृत करा आणि समोर समोर जात चला, ही त्यांना अपेक्षा. तुझ पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. तुझं पंख दिले देवाने, अरे भगवंतानी पंख दिले उडण्यासाठी. आपल्या मनाला सांगत आहेत, सूचना देत आहेत, मार्गदर्शन करत आहेत गीताच्या माध्यमातून जगदीश खेबुडकर की अरे स्वतंत्र विहार कर, उड आकाशामध्ये भरारी घे, दरी डोंगर हिरवी रानं, नदी, सरिता म्हणजे नदी, सागर म्हणजे समुद्र, हे सगळं ओलांडून जा, या सगळ्या बंधनाला झुगारून याच्यामध्ये तू ज्या रमलेला या मायाजाळामध्ये हे तोड. साक्षी मुळे welcome बेटा, स्वागत आहे. प्रियंका पांढरे welcome, स्वागत आहे. दोघींना गुड मॉर्निंग.
आणि माधवी गुट्टे आहे, स्वागत आहे माधवी तुझंही, गुड मॉर्निंग तुला. ठीक आहे, Jyoti good morning. Aditya Raner welcome बेटा, स्वागत आहे आदित्य. आदित्य माझा आवडता जुना विद्यार्थी आहे, पुण्याचा आहे, वर्ग 9वीचा आहे. त्याला सांगितलं होतं 10वीला जॉईन कर, झाला बेटा तो. स्वागत आहे आदित्य. रागिनी, ऋतुजा मांडवे welcome बेटा, स्वागत आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे कडवं शेव. आता वन डाऊन. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परिना वळते, हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा, सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. कष्टाविन फळ ना मिळते, कष्टाशिवाय फळ कसं मिळणार आहे? विना म्हणजे मिळत नाही, कष्ट करावं लागतील तेव्हा फळ मिळेल, यश मिळेल आपल्याला. तुझं कळते परिणा वळते, तुझा कळते रे हे, पण तुला वळत नाही किंवा तुला तू ते समजावून घेत नाही. हृदयात व्यथा जळते, हे दुःख जे आहे, व्यथा म्हणजे दुःख, वेदना, आणि जीव असा बावरा कावरा बावरा होतो किंवा त्या ठिकाणी गोंधळून जातो. घामातुनी मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. शेवटच्या कडव्यामध्ये जगदीश खेबुडकर ऋषितुल्य असामान्य असाधारण व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्याला खूप दिलं, खूप दिलं साहित्याच्या माध्यमातून. त्यांनी समाज प्रबोधन, मनोरंजन या दोन्ही गोष्टीचा सुवर्णमध्य साधत असताना जगण्याची दिशा केली, दिशा दिली. आणि या प्रस्तुत कवितेमध्ये आपल्याला उद्देशून आपल्या मनाला ते या ठिकाणी सूचना करत आहे. अरे घामातून, कष्टातूनच हे शेतं पिकत असतात, काम यशाला जात असते, मोती फुलत असतात आणि म्हणजेच काम यशस्वी होते. किंवा हे आपण जे काम करतो ते कधी उभं राहील किंवा कधी त्यामधून यश मिळेल, कष्टामधून, घामामधून. श्रमदेव जो देव आहे, कार्याचा देव, तो सुद्धा अवतरल्यावर घरामध्ये प्रसन्नता निर्माण होईल. आणि हा योग म्हणजे हा योगायोग म्हणजे जे संधी आहे ही या जीवनामध्ये आपल्याला आलेली आहे, ते आपण आनंदाने साजरी करावी ही अपेक्षा या ठिकाणी जगदीश खेबुडकर हे आदरणीय सन्माननीय लेखक आपल्या या प्रस्तुत गीताचे हे मांडतात. या प्रस्तुत आकाशी झेप घे रे पाखरा किंवा आकाशी झेप घे रे या गीतामधून त्यांनी आपल्याला सूचना, मार्गदर्शन आणि दिशा सांगितलेली आहे, ज्यामध्ये वारंवार ते आपल्याला सांगत आहेत, प्रेरणादायी वाक्य देत आहे. अरे सुखलोलुप जे तुझं शरीर झालेलं आहे, फळे रसाळ मिळती खाया, यामुळे या सुखामुळे गोड फळे तुला या संसारिक सुखाचे किंवा मायाजाळाचे वाटत असतील तरी तू यातून बाहेर पड. कष्टाशिवाय फळ नाही, कष्टाशिवाय या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे मोती फुलत नसतात. तुला हे कळतं रे पर कळते परी ना वळते, तुला वळत नाही, तुला समजून घेत नाही तू, किंवा तू त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आदरणीय सन्माननीय गीतकार जगदीश खेबुडकर पुन्हा आपल्याला उद्बोधन करत आहेत. ते म्हणतात की अरे झेप घे, उंच भरारी घे, सागराच्या सरितेच्या पलीकडे जा, दरी डोंगरामधून, वनांमधून, त्या ठिकाणी हिरव्या रानांमधून तू तुझा स्वतंत्र विहार कर. अरे ही संधी या जीवनामध्ये भगवंतांनी आपल्याला निर्माण केलेली, ईश्वर निर्मात्याने आपल्याला दिलेली आहे आणि त्याचा आनंद आपण साजरा केला पाहिजे. तेव्हा श्रमदेव जेव्हा प्रसन्न होतील, तुझ्या कष्टामधून त्या ठिकाणी जेव्हा तू यश मिळवशील, मोती फुलवशील, तेव्हा घरामध्ये प्रसन्नता राहील आणि सगळा आनंदी आनंद राहील. हा आनंद उत्सव साजरा करा, या सगळ्या गोष्टीला वास्तवामध्ये स्वीकारा आणि त्याच गुरमटलेल्या किंवा त्याच एखाद्या मायाजाळामध्ये स्वतःला त्या कोळी जो किडा आहे तो आपल्या आर्थ्रोपोडा संधिपाद संघातील त्याप्रमाणे गुंतवून कातिंगीसारखं स्वतःच्या भोवती जाळा विणून त्यामध्ये फसू नका, त्याला तोडा, त्या बंधनातून मुक्त व्हा, स्वतंत्र विहार करा, पक्षासारखं उंच उडा. अरे हा सोन्याचा पिंजरा जरी असला तरी तो क्षणिक आहे, एक दिवस तो नष्ट होणार आहे, हे जाणार आहे. म्हणून सगळ्यातून बियामधून बाहेर पडून यशाचे मोठे मोठे शिखर पादांक्रात करा, यश मिळवा, समोर जा, जीवनाला समजून घ्या, वास्तविकता स्वीकारा. त्या.